श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. झाला का चहा? चहा झाला का सर्वांचा? Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ओ स्वागत आहे सर्वांचं. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. हाय. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झाला का सर्वांचा चहा? श्री स्वामी समर्थ सर्वांना <clears throat> शुभ सायंकाळ. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. टेरेसवर आलेले आहे. कसं वाटतं वातावरण?
चिकूला बघू शकता किती चिकू आहे. भरपूर असे चिकू आलेले आहे. खूप गोड असे चिकू आहे हे. नमस्कार नमस्कार शीतलताई. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद शीतलताई. चॅनल मोनो झाला का नाही अजून शीतलताई? शीतलताई हे काय आहे? हो चिकू आहे. किती चिकू आहे बघा. खूप असे चिकू आहे. टेरेसवर आले होते, हवा मस्त सुटलेली आहे. चॅनल म्हणून होईल होईल ताई, नक्की होईल, नका टेन्शन घेऊ, होईल. स्वामींच्या आशीर्वादाने होईल, नक्कीच होणार आहे. तुमचे विचार छान आहेत म्हटल्यावर तुमचे चॅनल नक्कीच होणार आहे. चॅनल मोनो होईल ताई, नाराज होऊ नका, नक्कीच होणार, लवकरात लवकर होणार. ताई वातावरण खूप छान झालेलं आहे इकडं. सकाळी एकदा पाऊस येऊन गेला, दुपारी एकदा येऊन गेला. मस्त आता ऊन पडलं होतं, सगळं सुकलं आणि मस्त वातावरण झालं आहे. होईल शीतलताई, होईल नक्की मोनो होईल चॅनल तुमचं. टेन्शन नका घेऊ, टेन्शन फ्री राहा. तोडतो ताई चिकू तोडतो. आता बारीक आहे ना, आता हा नवीन बार आलेला आहे. नवीन बार आलेले, छोटे छोटे चिकू आहे. आणि ते रूम मालक की खूप चांगले आहे, ते नाही विकत, ते आम्हालाच खायला सांगतात. म्हणजे म्हणजे ज्याला पाहिजे ते तोडून नेतात.
खूप असे चिकू आलेले बघा तुम्ही. ते अंकल म्हणजे नाहीच शक्यतो विकत नाही काही. बरेच फळांचे झाड आहे. बरेच फळांचे झाड आहे त्यांचे, नाही विकत ते. भक्ती मार्गे आपले दादा आलेले आहे. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी दादा, श्री स्वामी समर्थ. हो, मालक अ, स्वभावाने खूप छान आहे. मुलींना खूप जीव लावतात अ, मालक. ते माल ते मालकांचे म्हणजे दोन्ही मुलं मा दुबईला असतात. तेव्हा ते मुलींना खूप जीव लावतात. खाली बसलेले आहे. रूम मालक खाली बसलेले आहे. हो, मालक खूप छान आहे. अ, रामकृष्ण हरी. शीतलताई, शीतलताई रामकृष्ण हरी म्हणत आहे आपले दादा. गावडे दादा आपले रामकृष्ण हरी म्हणत आहे तुम्हाला. अ, ताई तुम्हाला नमस्कार घालत आहे दादा. शीतलताई नमस्कार घालत आहे. आणि शीतलताई भरपूर असे झाड आहे, फळाचे झाड आहे, जामचे, पेरूचे. अ, नाही विकत ते. मुलींनाच म्हणतात आणा. म्हणजे आमचे तीनच रूम आहे इथे. ते तर अ, यांना आम्हालाच म्हणत राहता, तुमच्या तुम्ही घे घ्या म्हणून, पैसे वगैरे घेत नाही. चहा पाणी झाले का ताई? अ, चहा पाणी, चहा नाही घेत दादा. तुमचे झाले का चहा? दादा, तुमचा झाला का चहा? हो ताई, हो का? चालते. शीतलताई, तुमचा झाला का चहा? तुम्हाला विचारलंच नाही मी. चहा झाला का शीतलताई तुमचा? हं. हो का? चालतंय चालतंय. बनवा बनवा, वरण बनवा, लाईव्ह घ्या. हो का? चालतंय चालतंय. झाला म्हणत आहे आपल्या ताई, चहा झाला आहे. चालतंय ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. पुन्हा भेटूया साडेआठ वाजता, साडेआठ पावणे नऊच्या लाईव्हला.
आपल्या शीतलताईचंही चॅनल आहे. तसे गा गावडे दादा मार्ग भक्ती मार्ग यांचंही चॅनल आहे. नक्की सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. धन्यवाद दादा, तिसरे लाईक डन तुम्ही केले, धन्यवाद. धन्यवाद. चला तर मग बाय. लाईव्ह भरपूर मोठे झालेले आहे. भेटूया पुढच्या लाईव्हला. बाय सर्वांना. शीतलताई, दादा, सर्वांना बाय.